iNews अठ्ठावीस मराठीमध्ये आपले स्वागत आहे. आजच्या मोठ्या बातम्यांबद्दल बोलूया.
जिल्ह्यात रक्ताचा तुटवडा अलकूड येथे भव्य रक्तदान शिबिर संपन्न. सांगली जिल्ह्यात वाढत्या रक्ततुटीच्या पार्श्वभूमीवर Bombay Blood Group Organiser India व आजी माजी सैनिक संघटना अलकूड यांच्या संयुक्त विद्यमाने दिनांक सव्वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस बुधवार रोजी मारुती मंदिर, अलकूड येथे भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. या शिबिरात एकूण अठ्ठावन्न रक्तदात्यांनी उत्साहपूर्वक रक्तदान करून मानवतेची अनमोल सेवा बजावली. शिबिराचे उद्घाटन अध्यक्ष श्री आब्बासाहेब शिंदे यांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून श्री शंकर जानकर व श्री अरविंद देवकांते यांची उपस्थिती लाभली. शिबिरामध्ये विक्रम यादव, शंकर कांबळे, ज्योती माने, नईम मोमीन, दीपक वोलेकर, सागर मोकाशी, अनिल कांबळे, बळवंत यमकर, छोटू पाटील, अनिल गोरड, सदीप कोळी, दिलीप ओलेकर व अन्य मान्यवर उपस्थित होते. या उपक्रमाचे मुख्य आयोजक मेजर अनिल गोरड होते. रक्तदानाचे महत्त्व. रक्तदान हे केवळ सामाजिक कर्तव्य नसून एक जीवनदान आहे. सांगली जिल्ह्यातील रक्ततुटी पाहता अशा शिबिरांची आवश्यकता अधिक भासू लागली आहे, असे प्रतिपादन बॉम्बे ब्लड ग्रुपचे श्री विक्रम यादव यांनी केले. आपत्कालीन अवस्थेत जीव वाचविण्यास थेट मदत होते. रक्तदाता स्वतःही शारीरिकदृष्ट्या तंदुरुस्त राहतो. समाजात सहयोग, दयाभाव व मानवतेची जाणीव वृद्धिंगत होते. हृदयरोग व कॅन्सरचा धोका कमी. वय अठरा ते पासष्ट वर्षे कुणीही निरोगी व्यक्ती रक्तदान करू शकते. रक्तदान महादान. तुमचे एक युनिट रक्त एखाद्याचे संपूर्ण जीवन वाचवू शकते. समाजासाठी प्रेरणादायी अशा या उपक्रमाचे सर्वत्र कौतुक होत आहे. सांगली जिल्ह्यात येणाऱ्या काळात आणखी रक्तदान मोहिमा राबविण्यात येणार असल्याची माहिती आयोजकांनी दिली. सांगली जिल्हा संवाददाता अंकुश तानाजी सुर्वेची रिपोर्ट.
sangli जिल्ह्याचा महाराष्ट्र राज्यातील सांगली जिल्ह्यामध्ये रक्ताचा तुटवडा दिसत असताना याला मध्यनजर ठेवून बॉम्बे ब्लड ग्रुप आणि आजी माजी सैनिक संघटना अलकुडियस व सर्व ग्रामस्थ यांच्या संयुक्त विद्यमानाने अलकुडियसमध्ये ब्लड डोनेटचा कार्यक्रम अ, जाहीर केला व या ठिकाणी सर्व अलकुडियस ग्रामस्थ व blood group bank, Bombay blood group bank यांच्या विद्यमानाने या ठिकाणी अ, रक्ताचा तुटवडा भरून काढण्यासाठी रक्तदान शिबिर ठेवलं आणि या रक्तदान शिबिरासाठी पन्नासहून अधिक ब्लड डोनेट झालेला आहे आणि आमच्या आशेनुसार एक शंभर ते सव्वाशे अजूनही ब्लड डोनेट होतील. आणि रक्तदान हे एक जीवनदान आहे. याला मध्यनजर करून आम्ही अलकूडकरांनी भरपूर प्रस- प्रतिसाद देऊ असे आम्ही बॉम्बे ब्लड ग्रुपला आश्वासन देतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.